Audio Jungle.
मध्ये
हो.
आता इकडून नाही का? ऐसे क्या फोटो खींच रहा क्या है? कैमरा निकाल रहा.
इकडचं भी घ्या निकाल. इकडून एक स्पेशल गेट आहे, या गेटचं बी घ्या. तिकडून पुढं पुढे जाऊन घ्या.
आपली स्पीच लय भारी आहे. हा साहेब.
अ, औरंगपुरा भाजी मार्केटमध्ये महापालिकेच्या वतीनं गाळे बांधले आणि त्याच्या नंबर पण टाकले, त्याच्यावर तुम्ही आक्षेप घेतला. काय आक्षेप आहे आणि महापालिकेने अलोन अलॉटमेंट लेटर दिलं किंवा नाही?
सर, महानगरपालिकेने गाळे बांधले, ज्या पद्धतीने गाळे बांधायचे त्या पद्धतीने नाही बांधता, पण आम्हाला जे गाळे दिले आम्ही त्याच्यात बसायला तयार आहे. पण बसण्याचं त्यांनी जे डिमांड केलेली आहे, एक तर बाराशे रुपये महिना, हे छोटे गाळे आमचे, त्याच्यातून आम्हाला जे सहा बाई आठची दुकान होती ती चार बाई पाचची दिलेली आहे, तरी आम्ही ॲग्री केलं त्या गोष्टीला. पण त्याच्यानंतर नम्र महानगरपालिकेने नम्र नंबरिंग असे केलेले आहे, त्यांनी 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 नाही का नंबरिंग असे टाकलेले आहे, कारण की एकशे पस्तीस दुकान आहे. आता तुम्ही बघू शकता एकशे पंच्याण्णव नंबर दुकान नंबर आहे हे, आणि यांना कोणी सांगितलं ते महानगरपालिकेतून डिक्लेअर करावं पहिलेच प्रथम स्थान, कारण नंबर कसं काय टाकले तुम्ही? कारण की युनियनचा मसला होता आणि कशाबद्दल हे नंबर टाकले तुम्ही, का बरं टाकले? तीन वेळेस हे नंबरिंग चेंज झालेले आहे. असं नाही का माझे माझं दुकान नंबर एकशे पंचावन्न एकशे छप्पन आहे आणि ऑलरेडी दुकान एकशे पस्तीस आहे, मग नंबर कोणते चुकीच्या पद्धतीने टाकलेले तुम्ही? एक तर ड्रॉ सिस्टम घ्या तुम्ही, आम्हाला ॲग्री युनियनच्या तर्फे माझ्यातर्फे मी सांगतो, औरंगपुरा सावित्रीबाई फुले भाजी मंडीतर्फे मी सांगतोय, ते नंबरिंगमध्ये घोळ झाले.
एकूण किती नंबर होते सुरुवातीला आणि त्याच्यात काय मिस्टेक केली त्यांनी?
सुरुवातीला कसे होते सर, आमचे एकशे चौऱ्याण्णव दुकानं होत्या सगळ्यात पहिले, त्याच्यातल्या काही गाळा झाल्या, त्या तुटल्यामुळं गाळ झालेल्या दुकाना. त्याच्यानंतर जर गाळ झाला म्हणजे चोवीसपासून तर पस्तीस, एकपासून चोवीस, चोवीसपासून पंचवीस नंबरपासून डायरेक्ट गाळ झाल्या, एकोण अडुसष्ट गायब झाले त्या दुकानात, पस्तीस दुकानं गाळ झाल्या, डायरेक्ट एकोणसत्तरपासून स्टार्टिंग झालेली, एकोणसत्तर नंबरपासून स्टार्टिंग झालेली. जे राहते ते करते आणि युनियनच्या हिशोबाने आम्ही चालतो, आम्ही युनियनच्या भरोश्यावर राहतो, युनियन आम्हाला चालतो. पण युनियनच्या मधले बी काही करून लोकं राहते की मध्यंतरी काही बी करू लागले, तीन वेळेस नंबर माझा पुढं माझा मागं, मी तर माझा पुढं माझा मागं हे काहीच विषय नाही. मी तर म्हणतो मला ड्रॉ सिस्टम पाहिजे. एकशे पस्तीस दुकान आहे, ते पुराणा नंबर सोडून द्या, एकपासून तू जिथून सुरुवात असं एकपासून एकशे पस्तीस नंबर दाखवा, विड्रॉल करा आणि त्याला त्याच्या चिठ्ठ्या भेटायला पाहिजे. त्याला जे नशिबात राहील तो त्या दुकानावर जाऊन बसा, ते या कॉर्नरला राहू या इथं राहू.
याच्यामध्ये याच्यामध्ये चूक महापालिकेची आहे का तुमच्या युनियनच्या लीडरची?
नाही, चूक महानगरपालिकेची तर नव्वद टक्के आहे. का बरं? कारण तुम्ही नंबर कशाबद्दल टाकले, सगळ्यात पहिले प्रश्न ह्यो, कारण तुम्ही नंबर कसं काय तुम्हाला माहीत पडले? तुम्ही एकशे पस्तीस दुकान आहे, तुम्हाला नंबर म्हणजे आमच्या युनियनच्या कोणीतरी सांगितलं असेल ना, आमच्या एखाद्याने सांगितलं असेल नंबर असे टाका, आमच्या एखाद्याने सांगितलं असून म्हणून, पण महानगरपालिकेचे अधिकारी तुम्ही कशाबद्दल असे नंबर टाकू लागले? तुम्ही का बरं असे नंबर टाकू लागले? एकशे पस्तीस दुकान आहे, एकशे पंचावन्न नंबर दुकान आहे, एकशे चौपन्न आहे, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव कसं का जाऊ लागले? सरळ सरळ वन टू थ्री फोर एकशे पस्तीस दुकान आहे, एकशे पस्तीस दुकानं दाखवून द्यायच्या, ज्याला विड्रॉल सिस्टीम करून द्यायचं आहे. म्हणजे अंतर्गत त्यांनी करून घेतलेलं आहे हे सगळं.
तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आता आमची पुढची भूमिका हीच आहे.
महापा
पहिले बी आम्ही तेरा वर्ष असं लढलेलो आहे, याच्यासाठी ड्रॉसाठी बी आम्हाला लढा लागणार.
ते मनपा आयुक्ताची भेट घेणार आहे.
महापालिका.
मनपा एक तर श्रीकांत शिरसाट संते बी काही म्हणणं नाही, मी त्यांच्या संग उद्या वार्तालाप करणार आहे, त्यांच्या संग बोलणं होईल माझं. सध्या तरी सर मीटिंग चालू आहे, सरांसंग मी बोलणार आहे का सर तुमचं अधिकारी आणि असे नंबर कसे टाकू शकते? तुम्ही दुकान बांधले ऐकले आम्हाला, तुम्ही आम्हाला एवढं प्रोत्साहन केलं हे चांगलं आहे माझं, पण नम्र टाकू नका ना. संभ्रम निर्माण तुम्ही करू लागले, आम्ही नाही करू लागलो. तर माझा पुढं माझं मागं असं नाही, पण नम्र टाकायचं सगळ्यांना सहवासात घेतलं का? युनियन जे म्हणलं तर ठीक आहे, युनियनच्या भरोश्यावर आम्ही करत होतो आत्ता, पण आता दुसरी युनियन लावायचा मला तर पर्याय राहिला नाही, कारण की पुढच्यापासून माझी दुसरी युनियन चालू होणार आहे.
त्याला काय भाडं वगैरे काय घेतं?
आता आम्हाला भाडं दिलं होतं त्यांनी बाराशे रुपये महिना, पण आमचे सहा बाई आठची दुकान होती. आता दुकान कमी झाले, त्यांनी बी भाडं करा कमी करा. युनियन म्हणतं नाही बाराशे रुपये लागेल, बाराशे कसं का लागत आम्हाला? तर मी तर मी तर गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट करतो तर पूर्ण आम्हाला लागत बी नाही दुकान. आणि एवढ्या याच्यात होतं का तुम्ही सांगा? काटा माप कुठं ठेवू शकतो आणि मी काय करू शकतो?
तुम्हाला
याच्यातले नव्वद टक्के लोक चालले गेलेले.
तुम्हाला जागा बसायला स्पेस कमी वाटतो.
स्पेस कमी स्पेस कमी असून हाईट कमी आहे. आता एखादी लेडीज आली, ती वाकली तर मग काय करशाल तुम्ही? सरळ सरळ हे म्हाताऱ्या लोकांनी सांगितलं नाही असं पाहिजे असं पाहिजे, कमीत कमी एक अडीच फूट आहे, अडीच तीन फूट राहिले तर आम्हाला चांगलं टेबल राहतं गेले घ्यायला पण का.
आपलं नाव? अरे.
संदीप पूनमचंद बिरोटे माझं नाव. हे नंबर जे टाकले त्यांना, हे सगळे असे याच्यामध्ये इकडं तिकडं बदल केला. एकशे पस्तीस दुकानं पाहिजे आम्हाला, तर एकशे चौऱ्याण्णव दुकानं असे दाखवलेले आहे इथं. आणि त्याच्यामध्ये बी नंबरामध्ये बी हेरफेर झालेली आहे. आमची फक्त महानगरपालिकेला एवढी विनंती आहे, एकशे पस्तीस दुकानं द्या आम्हाला, त्याच्यामध्ये एकशे पस्तीस नंबर टाका आणि ड्रॉ सिस्टम करा, एवढी आमची विनंती आहे.
ठीक.